मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलेला होता. तर यामध्ये अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर हा अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर पीक विम्यासंबंधी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. जे उर्वरित जिल्हे होते पीक विम्यासाठी, जे अजूनसुद्धा ज्या जिल्ह्यांना पीक विमा वाटप झालेला नव्हता, तर त्या जिल्ह्यांसाठी मुख्यमंत्री यांनी एका पत्रकार परिषदेत असं जाहीर केलेले आहे की येत्या काही दिवसात तारीख फिक्स झालेली आहे, ती तारीख पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर येत्या काही दिवसात पीक विम्याचे जे उर्वरित जिल्हे आहेत ते जिल्हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप होणार आहे. कंपनींना आदेश देखील देण्यात आलेले आहेत. तर त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागचा खरीप हंगाम हा शेतकऱ्यांसाठी चांगलाच संकटाचा जाहीर झाला कर झालेला होता. यामध्ये शेतकऱ्यांना बऱ्याच संकटांना तोंड द्यावं लागलं होतं. तर खरीप हंगामामध्ये अगोदर दुष्काळ पडल्यासारखं झालं होतं. जून जुलैमध्ये जवळपास दुष्काळ जाहीर झाल्यासारखं झालं होतं. त्यानंतर दुष्काळ म्हणजे पाऊस सुरळीत चालू झाला आणि नंतर एकदमच पावसाने उघडीप केली आणि नंतर अवकाळी पावसाला सुरुवात झाली होती. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीत अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर पीक विमा भरलेला असताना देखील एक रुपयाची पीक विमा जी स्कीम आहे ते एक रुपयात पीक विमा भरलेला असूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही अजूनसुद्धा पडलेली नाही. डी बी टीच्या माध्यमातून असो की कोणत्याही माध्यमात असो, तर अजूनसुद्धा काही जिल्हे हे पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. शेतकरी अजूनसुद्धा शासनाकडे आस धरून आहेत की पीक विम्याचे पैसे आज पडतील, उद्या पडतील अशी आस धरून आहेत. वेगवेगळे यूट्यूबर म्हणा किंवा न्यूज चॅनल म्हणा हे शेतकऱ्यांना पीक विम्याची तारीख देत आहेत, परंतु ती तारीख जाऊनसुद्धा पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत नाहीत. परंतु मित्रांनो, आता येत्या पाच मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही पडणार आहे. तर पाच तारखेपर्यंत, पाच मार्चपर्यंत जवळपास चौतीस जिल्ह्याची पीक विमा यादी जाहीर झाली आहे. या पीक चौतीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे तर बघूया. तर चौतीस जिल्ह्यामध्ये जवळपास अहमदनगर, अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली. त्या हिंगोलीचा सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे मित्रांनो. हिंगोली जिल्ह्याचे बरेच शेतकरी प्रतीक्षा यादीत होते. तर त्यानंतर जालना, जळगाव, कोल्हापूर, त्यानंतर लातूर, मुंबई, त्यानंतर मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नांदेडचा सुद्धा या यादीमध्ये समावेश आहे. नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, परभणीचा सुद्धा आहे मित्रांनो. पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या चौतीस जिल्ह्यांचा या यादीमध्ये समावेश आहे. तर या चौतीस जिल्ह्यांचा पीक विमा हा पाच मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे असं एका प्र पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेलं आहे. तर प पाच मार्चपर्यंत वाट बघूया मित्रांनो. आता आजपर्यंत तर वाट बघितलेलीच आहे, तर अजून थोडे दिवस पाच मार्चपर्यंत आपण पीक विम्याची रक्कम खात्यावर पडण्याची प्रतीक्षा करूया. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.